आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी पोलीस मुख्यालयात नवीन निवास बांधकामाचे उद्घाटन. परभणी शहरातील पोलीस मुख्यालयातील होत असलेल्या नवीन निवासस्थान बांधकामाचे पायाभरणी व बांधकामाचे उद्घाटन आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्राचे शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्यासह अनिरुद्ध काकडे, रवी बांते, अनवर पठाण, कौशल्य देशमुख यांची उपस्थिती होती. पोलीस मुख्यालयातील आज संपन्न झालेल्या बांधकाम उद्घाटनाच्या वेळी सांगण्यात आले की पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एकूण 252 नवीन निवासस्थान बांधण्यात येणार आहे. यावेळी पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू शहरात एक शाम मोहम्मद रफी के नाम या कार्यक्रमास प्रतिसाद. सेलू शहरातील लक्की म्युझिकल ऑर्केस्ट्रा आयोजित भारत देशाचे महान गायक मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात संध्याकाळी 6 वाजता एक शाम मोहम्मद रफी के नाम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे नेते गोविंदभाऊ जोशी, तर प्रमुख पाहुणे म्हणून नूतन महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक किरण देशपांडे सर, नूतन विद्यालयाचे क्रीडा शिक्षक गणेश माळवे सर, माजी नगरसेवक पठाण रहीम खान, शिक्षक शेख महमूद सर, समाजवादी पार्टीचे नेते सय्यद दिलावर भाई यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांचे स्वागत पुष्पहार घालून करण्यात आले. गीत गायन कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते मोहम्मद रफी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संयोजक पत्रकार अब्रार बेग यांनी केले. सूत्रसंचालन सुभाष मोहकरे यांनी केले. गीत गायन कार्यक्रमात गायक कलाकार पत्रकार अब्रार बेग, सय्यद उस्मान, डॉक्टर जफर फारुखी, सय्यद जाकीर लाला, प्रदीप शिंदे, मोहम्मद आसिफ सर, शेख जमील, मुसा खान पठाण, विकास कुमार यांनी आपल्या गोड वाणीतून एकाहून एक मोहम्मद रफी यांच्या सदाबहार गीत स्वदेशी मानवा, अपनी आंखों में बसाकर, तुझको पुकारे मेरा प्यार, ये खिड़की जो बंद रहती है, नज़र न लग जाए, आजा तुझको पुकारे मेरे गीत, चाहूँगा मैं तुझे सांझ सवेरे, गीत गाऊन उपस्थित श्रोते रसिक यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे हैदराबाद येथील ज्युनियर मिथुन चक्रवर्ती शेख मुजीब यांचा डान्स होता. शेवटी लक्की म्युझिकल ऑर्केस्ट्राचे संचालक अझहर बेग उर्फ लक्की यांनी उपस्थितांचे आभार मानले. मानवत हत्या प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी मूक मोर्चा. मानवत शहरातील कोकर कॉलनीत ज्ञानेश्वर पवार यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करावी या मागणीसाठी तेली समाजाच्या वतीने आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी मानवत पोलीस ठाण्यात मोठा मूक मोर्चा काढण्यात आला. 26 जुलै रोजी दुपारी मानोली नाक्यावर आरोपी मारुती चव्हाण याने ज्ञानेश्वर पवार यांच्या डोक्यावर कुदळीने वार करीत अमानुषपणे खून केला. तेथून तो आरोपी पसार झाला. परंतु मानवत पोलिसांनी अद्यापर्यंत त्या आरोपीस अटक केली नाही. त्यामुळे तेली समाजाच्या संतप्त नागरिकांनी त्या आरोपीस 48 तासाच्या आत अटक करावी, अन्यथा मानवत शहर बंदचे आवाहन केले जाईल असा इशारा दिला. संतप्त मोर्चेकऱ्यांनी पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढून पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र ताशेरे ओढले. मोर्चात सतीश नगरसोडे, अविनाश देशमाने, राजकुमार खरात, श्रीकांत माकुरे, सुरेखा देशमाने, शकुंतला क्षीरसागर, अर्चना देशमाने, राधा माकुडे, ममता देशमाने, कमल देशमाने यांच्यासह आदींनी सहभाग घेतला. जमियतुल कुरेशच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जमियतुल कुरेश समाज परभणीच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. परभणी शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावे. धाररोडवरील परभणी येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा. तात्पुरता स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी. कत्तलखाना येथे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखीन 2 नवीन मार्केट बांधून द्यावेत. गैरकायदेशीर व असंवैधानिक गोरक्षकांच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉबलिंचिंगपासून कुरेशी समाजाचे रक्षण करून गोरक्षकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. या व अन्य मागण्या आज मूक मोर्चाद्वारे मांडण्यात आल्या. यानंतर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर हाजी मैदू कुरेशी, हाजी शरीफभाई कुरेशी, हिराजी कुरेशी, मोहम्मद अकबर कुरेशी, हाजी अब्दुल कलीम कुरेशी, अब्दुल रज़ाक कुरेशी, सय्यद अब्दुल खादर, रवी सोन कांबळे, आशिष वाकोडे, ॲडव्होकेट इम्तियाज खान, ईसा कुरेशी, मोहम्मद गौस जैन, फारूक कुरेशी, नसीर कुरेशी यांच्यासह परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने मूक मोर्चात सहभागी झाले होते. प्रहार पक्षाच्या आंदोलनाला यश, पंचनामे करण्याचे आदेश. 25 आणि 26 जुलै रोजी झालेल्या पावसामुळे नदीला पूर आल्याने परभणी तालुक्यातील सर्वच नद्याकाठच्या शेतातील सोयाबीन व मुगाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. नुकसान होऊन 3 दिवस उलटले तरीही महसूल विभागामार्फत पंचनामे होत नाहीत म्हणून 28 जुलै रोजी आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व धार, मटकरहाडा, मुरुंबा, दुर्डी या भागातील शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावे असे निवेदन दिले होते. निवेदन घेण्यासाठी कुठलाच वरिष्ठ अधिकारी उपलब्ध नसल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सडलेले सोयाबीन व मुगाचे धानाच्या पेंढ्या टाकून निषेध व्यक्त केला व जिल्हा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले होते. याच आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी परभणी यांच्या आदेशाने निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी त्याच दिवशी म्हणजे 28 जुलै रोजी तहसीलदार परभणी यांना पत्र पाठवून तत्काळ पंचनाम्याची कारवाई करण्याचे आदेश दिले होते. निवासी उपजिल्हाधिकारी परभणी यांच्या आदेशाने आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी तहसीलदार परभणी यांना दिनांक 25 व 26 जुलै रोजी परभणी तालुक्यात पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेल्या सर्व नदीकाठच्या शेतातील सोयाबीन, मूग व इतर पिकांचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाने केलेल्या आंदोलनामुळेच जिल्हा प्रशासनाने तत्काळ पंचनाम्याचे आदेश दिले. यामुळे परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करण्यात आलेल्या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर, केशव जाधव, अमोल गरुड, सचिन गरुड, ज्ञानेश्वर गरुड, रमेश गायकवाड, व्यंकट लिजडे, भागवत गरुड, प्रवीण गरुड यांच्यासह शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलू येथे पालक बैठक संपन्न. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शैक्षणिक प्रवास चांगल्या कामगिरीने, नवीन महत्त्वाकांक्षा आणि ताज्या उत्साहाने पुढे नेण्याच्या उद्देशाने डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलूच्या वतीने आज दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी सेलू शहरातील उनायजा फंक्शन हॉलमध्ये पालक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर यांनी केले. समारंभाचे अध्यक्षस्थान शाळेतील शिक्षिका वहिदा बाजी यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात शेख उमेजा अशफाक अहमद यांनी पवित्र कुराण पठणाने केली. तंजिला फातेमा अझहर पठाण यांनी अल्लाची स्तुती करताना आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या आवाजात केली. सरवर कोनीन यांनी सुहाना सय्यद शौकत हिने नात शरीफ सादर केली. अल्फला सोसायटी सेलू आयोजित केलेल्या सुलेखन स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देण्यात आले. प्रथम पारितोषिक विजेत्या अदिना फिरदोस जावेद खान आणि पठाण अदिबा जावेद खान यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल रोख पारितोषिके देण्यात आली. यानंतर भाषणाची मालिका सुरू झाली, ज्यामध्ये शाळेतील शिक्षकांनी पालकांना महत्त्वाच्या शैक्षणिक सूचना दिल्या. पठाण रोशन खान बाजी यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्यांवर प्रकाश टाकला आणि पालकांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना नियमितपणे शाळेत पाठविण्याच्या सूचना देण्यात आल्या. बुशरा खानम बाजी यांनी पालकांना त्यांच्या मुलांना त्यांच्या देखरेखीखाली गृहपाठ करायला लावण्याचे आवाहन केले. शाहीन परवीन बाजी यांनी विद्यार्थ्यांना शाळेच्या वेळेत पालन करण्याचे आणि घरूनच नाश्ता करून शाळेत पाठवण्याचे निर्देश दिले. सय्यदा सालेहा यांनी इयत्ता पाचवीतील सर्व विद्यार्थ्यांना आणि नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना बुरखा घालण्याचे निर्देश दिले. सय्यदा बुशरा कौसर यांनी पालकांना विनंती केली की त्यांनी त्यांच्या मुलांना क्रिस्प, चिप्स, नूडल्स सारखे जंक फूड टाळण्यास प्रोत्साहित करावे. कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला पालक उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाझिया साहिबा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक मोहम्मद लईक, शेख अहमद, शेख रिजवान, इर्शाद खान, सय्यद साबेर यांच्यासह शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शेवटी पठाण रोशन जहां बाजी यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. कंत्राटी अभियंते कायमस्वरूपी न करण्याची मागणी. परभणी महानगरपालिकेत मानधनावरचे अभियंते स्थायी कायमस्वरूपी न करण्याची मागणी मनपा उपायुक्त बबन तडवी यांच्याकडे लोकश्रेय मित्र मंडळाचे अध्यक्ष सलीम इनामदार यांनी केले आहे. 2016मध्ये आयुक्त राहुल रेखावार यांच्या कार्यकाळात काही अभियंते यांना कंत्राटी मानधनावर घेण्यात आले होते. त्यानंतर आयुक्त यांच्या सहाय्याने ठराव घेऊन त्यांना कायमस्वरूपी करण्याकरिता मान्यतेसाठी मंत्रालयात पाठविण्यात आले होते. मंत्रालयात वरिष्ठांची देवाणघेवाण व संगनमत करून त्यांना कायम करण्याचे अभियंत्यांना आदेश देण्यात आले व त्यांना मंत्रालयामध्ये परभणी मनपाकडे आर्थिक बोजा वाढल्यामुळे याच अभियंत्यांना स्थायी आदेश देण्यात आले होते.
शासन निर्णय असा आहे की मानधनावरचे लोक कायमस्वरूपी करण्याची बंदी असून 2005च्या नंतर मानधनावर किंवा कंत्राटदार कर्मचाऱ्यांना काढून टाका असा आदेश असताना देखील हा प्रकार झालेला आहे, असा आरोप सलीम इनामदार यांनी केला आहे. सध्या स्थितीत परभणी महानगरपालिकेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पगारचा पत्ता नसून निवृत्त कर्मचाऱ्यांचे वेळेवर पेन्शन मिळत ना या कर्मचाऱ्यांचे गेल्या 4 ते 5 महिन्यापासून पगारी नाहीत. काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचीही हीच अवस्था असल्याने स्वच्छता कर्मचाऱ्यांना देखील गेल्या 4 महिन्यापासून पगार मिळालेले नाही. अशी अवस्था असल्याने याच अभियंत्यांना प्रशासकीय काळामध्ये यांना स्थायी कायम करण्याचे प्रयत्न आहे. यांना जेव्हा घेण्यात आले तेव्हा ते मानधनावर होते, त्यामुळे दुसरे होतकरू अभियंता यांच्यावर अन्याय होत असल्याची प्रतिक्रिया सलीम इनामदार यांनी व्यक्त केली. सेलूच्या उपजिल्हाधिकारीपदी शैलेश लाहोटी रुजू. सेलू येथील उपजिल्हाधिकारी पदावर 30 जुलै बुधवार रोजी जालना येथून बदली होऊन आलेले शैलेश लाहोटी हे रुजू झाले असून त्यांनी आपल्या पदाचा पदभार घेतला आहे. यापूर्वी शैलेश लाहोटी यांनी पाथरी येथे उपजिल्हाधिकारी म्हणून काम केलेले असून पाथरी येथून त्यांची बदली जालना येथे झाली होती. बुधवारी लाहोटी यांनी सेलू येथील उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी पदाचा आपला पदभार स्वीकारला. यापूर्वीही शैलेश लाहोटी यांनी सेलू येथे अतिरिक्त उपजिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.